पाच दहा वर्ष थोडा वेट करा, लेकिन मग नंतर पस्तावना येणार, यार ते विकली नसती तर आज मालाय बाप मेरा भी बंगला हो जाता था. थोडंसं एक टाइम जीव नका, पण तरी जमीन विकू नका, एवढं मुद्दा म्हणून सांगतोय. मुंबई ना तिकडल्या साईडनं फुल झालेली आहे, टोटल पॅक झाली. तर येणारे दहा वर्ष अलिबागसाठी अत्यंत, इथून पन्नास साठ साठ किलोमीटरच्या जमिनी विकायच्या नाही. पाच दहा वर्ष थोडा वेट करा, लेकिन मग नंतर पस्तावना येणार, यार ते विकली नसती तर आज मालाय बाप मेरा भी बंगला हो जाता था. हे काही करा, जमिनी विकायचं नाही. अधिक पाच वर्ष, पाच सात वर्ष पोटाला काय म्हणतात ते कापड बांधा, चिंदी बांधा, थोडंसं एक टाइम जीव नका, पण तरी जमीन विकू नका, एवढं मुद्दा म्हणून सांगतोय. कारण हे सगळे लोक टपलेले आहे तुमच्या जमिनीवर, ते विकायची नाही. ज्याच्याजवळ जमीन आहे ना त्याने विकता कामा नये. कारण आता जेव्हा हा मार्ग सुरू होईल, वसई मार्ग असेल किंवा गेटवे, कारण काय मुंबई ना तिकडल्या साईडनं फुल झालेली आहे, टोटल पॅक झाली सगळं आम्ही पाहतो. वसई ते जरी असला तरी मुंबई चौफेर आता जाम व्हायला लागले. अब अलिबाग के शिवाय पर्याय नाही. आणि त्याच्यामुळं चांगले दिवस येणार. मोदीजी चांगले दिवस आणणार नाही, तुमचं डोकं चांगलं विचार आणू शकतं. कोई किसी के लिए कोई अच्छा दिन नहीं ला सकता. जब हम अच्छे नहीं होते तब तक अच्छा दिन नहीं आ सकता. ते तर चुत्या बनवायचं काम आहे. मोदीजीनं चहा विकला शंभर टक्के नफ्यानं. मी मोदीजीला पत्र पाठवलं, मोदीजी बोले आप तो चाय बेचते थे और चाय बेचते थे तर मग त्या चहा, मी मराठीत सांगतोय, तर चहा तुम्ही जो विकत होते मोदीजी, त्या चहामध्ये काय होतंय, अर्ध दूध होतं त्या कपामध्ये आणि अर्ध पाणी होतंय, बरोबर का नाही? असंच करतो ना चहा आपण. कुठे कॅन्टीनला गेलं तर पूर्ण दूध तर टाकतच नाही, त्या एवढ्या कपामध्ये अर्ध पाणी अर्ध दूध, त्याच्यातली एवढीशी चहापत्ती, एवढीशी साखर आणि थोडंसं गॅस. सात रुपयाला चहा, आता तो दहा रुपयाला आहे. मोदीजी विकत होते पाच रुपयाला त्या काळात. मोदीजी शंभर टक्के नफ्यानं चहा विकत होते आणि माझ्या शेतकऱ्याला शेतीमाल वीस टक्के घाट्यानं विकावं लागतं. माझा मच्छीमार अजूनही मरतोय. कहा गई तुम्हारी ये चालाकी? चहा विकणाऱ्याला हे टक्केवारी समजावी नाही. जे चहा विकून जे तुम्ही कमाई करत होते ते माझ्या मच्छीमाराला भेटते काय तर विचारा, ते माझ्या शेतकऱ्याला भेटते काय तर विचारा, ते माझ्या आंबा उत्पादक शेतकऱ्याला तो नफा भेटते का तर विचारा. फिर कहा की समझ आ गई मोदी जी आपको? क्या यह आम आदमी का अधिकार नहीं है?
अगर ये हमारा अधिकार है तो करने क्या जा रहा है? म्हणजे नवीन विमानतळ उद्घाटन करायला तुम्ही आले, आता सगळ्या श्रीमंताची व्यवस्था जगात फिरायची झाली आणि अलिबागचा रस्ता येताना असं वाटतं वापस चालत जाव. काय अवस्था? अरे रस्ता पहिले होता का विमानतळ पहिले होतं रे? पहिले आमचे वाहन होते का तुमचं विमान पहिले होतं? पहले जो था वो ख-, खराब हो गया और जो नहीं था वो अच्छा हो गया. वाह, ये है अच्छे दिन. म्हणजे श्रीमंत लोकांच्या जायची व्यवस्था एकदम व्यवस्थित, फुकटात व्यवस्थित माल आला पाहिजे उद्योगपत्यांचा, अमेरिकेतला माल आला पाहिजे, तिथल्या उद्योगपत्यांची व्यवस्था झाली पाहिजे, त्या उद्योगपत्याला जायची व्यवस्था झाली पाहिजे. पण गरीब खड्ड्यात मरत रे, त्याची विचार झाली नाही पाहिजे. क्योंकि झेंडा महत्वाचा आहे, पार्टी महत्वाची आहे. आम्ही गुलाम झालोय पार्टीचे, गुलामाशिवाय आम्हाला काही करायचं नाही, पार्टीशिवाय आम्हाला गमत नाही. ते म्हणतं ना, झेंडा घेऊन फिरणारे निष्ठावान, मी पार्टीचा निष्ठावान. बच्चू कडू काय म्हणतंय, पार्टीचा निष्ठावान राहू नका, निष्ठा ठेवायचीच असन तर या भूमीवर, माझ्या मायवर, माझ्या बापावर निष्ठा ठेवा, नेत्यावर निष्ठा ठेवू नका. हे कधी सापासारखे पलटण सांगता येत नाही. आम्ही आमच्या बा-, भूमीवर, आमच्या बापावर, मायवर निष्ठा ठेवा, कारण हे निष्ठा ठेवणाऱ्या लोकांनाच आम्हाला गारद केलं. गावागावात जे पार्टीचे लोक आहे ना, ते तुम्हाला गुमराह करताय आणि यांना झेंड्याशिवाय जगता येत नाही. आणि हे लापुसकी का करतं, हे जे काही चापलूसी करतं ना, हे का करतं, ते जिल्हा परिषदची तिकीट भेटली पाहिजे, आमदारकीची तिकीट भेटली पाहिजे. त्यांच्या आमदारकीच्या आणि जिल्हा परिषदच्या तिकीटसाठी आमचं मरण जर येत असेल तर ते झेंडे काढून फेका, काही गरज नाही, काही ठेवायची गरज नाही आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांचं मला वाटतं भरपूर झालंय, सगळ्यांना नको नको आता मला पण गरमी होत आहे.